केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मादणी येथे सहपत्नी बजावला मतदानाचा अधिकार. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी आज वीस नोव्हेंबरला सर्वत्र सकाळी सात वाजेपासून मतदान सुरू झालं. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि पत्नी राजश्री जाधव यांच्या समवेत त्यांचं मूळ गाव असलेल्या मादणी येथे जाऊन मतदानाचा अधिकार बजावला. मादणी येथे गाव बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघात आहे. लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वांनीच मतदानाचा अधिकार बजवावा असं आवाहन करत लाडक्या बहिणींचा उत्साह मतदान केंद्रावर दिसत असल्याचं त्यांनी सांगितलं.
या ठिकाणी बजावलेला आहे आणि विशेष म्हणजे सकाळपासून सर्व मतदान केंद्रावर लाडकी बहीण ज्याला म्हटलं जातं त्या महिलांची अतिशय गर्दी त्या ठिकाणी आहे. प्रचंड उत्साह महिलांमध्ये मतदान करण्याचा त्या ठिकाणी दिसत आहे आणि शांततेमध्ये सर्व मतदान या ठिकाणी सुरू आहे.
व एकत्रित महायुती.